महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन वाद उसळला आहे. महिला सक्षमीकरणावर बोलणाऱ्या आणि महिलांसाठी काम करण्याचा दावा करणाऱ्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या सध्या स्वतःच अडचणीत सापडल्या आहेत. कारण असं आहे की फलटण डॉक्टर महिला मृत्यू प्रकरणाबाबत केलेल्या विधानांमुळे चाकणकर यांच्या खुर्चीवरचं संकट वाढलं आहे आणि आता ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना सवाल केलाय. त्या नेमकं काय म्हणाल्या आहेत आणि या सगळ्या प्रश्नांमुळे रुपाली चाकणकरांचं महिला आयोग पद संकटात येणार का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मात्र त्याआधी चॅनलवर नवीन आला असाल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण असेच आणखीन राजकीय घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. अजितदादा नाराज असलेल्या चाकणकरांना अजूनही पदावर ठेवणार का, असा सवाल ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी सुनील तटकरेंवर केलाय. आता हा वाद नेमका सुरू कुठून झाला तर तुम्हाला माहीतच असेल, काही दिवसांपूर्वी फलटणमध्ये एका महिला डॉक्टरचा मृत्यू झाला आणि या प्रकरणानंतर राज्यात मोठी खळबळ उडाली. उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सलग दोन दिवस पत्रकार परिषद घेतली आणि या प्रकरणातील अनेक गंभीर आरोप उघड केले. त्यांनी काही माजी खासदारांवर देखील बोट ठेवलं, पण त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या माजी खासदारांना थेट क्लीन चिट दिली. त्यांचा या प्रकरणाशी काहीच संबंध नाही. यावर अंधारे भडकल्या. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना सुनावलं की तुम्ही सरन्यायाधीश नाही, गृहमंत्री आहात, चौकशी करा. यानंतर फलटण प्रकरणाबाबत पोलिसांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरही उपस्थित होत्या. पत्रकारांनी प्रश्न विचारत असताना चाकणकर म्हणाल्या, पीडित डॉक्टरचं इतरांशीही चॅट सुरू होतं आणि इथंच वादाची ठिणगी पेटली. या विधानामुळे समाजातून आणि विरोधकांकडून अनेक आरोप प्रत्यारोप झाले की महिला आयोगाच्या अध्यक्षांकडून पीडितेचं चारित्र्य हनन झालं. तर सुषमा अंधारे यांनी थेट संताप व्यक्त केला. महिला आयोगाचं काम महिलांना मदत करणं, समुपदेशन करणं नाहीये, त्यांची बदनामी करणं नाहीये. यानंतर सुषमा अंधारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना थेट विचारलं की तुम्ही महिला आयोगाच्या प्रमुखपदी कोणाला बसवलंय, त्या तुमच्याच पक्षाला अडचणीत आणत आहेत. त्याचबरोबर त्यांनी मागणी केली की चाकणकर यांना तातडीने पदावरून हटवा. पण रुपाली चाकणकर यांच्या सोबत हे पहिल्यांदाच घडलेलं नाहीये. चाकणकर यांच्यावर याआधीही आरोप झाले आहेत. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणात त्यांनी पीडितेबद्दल गैरवर्तन केल्याचं बोललं गेलं. स्वारगेट बस डेपो प्रकरणातही त्यांनी पीडित महिलेचं चारित्र्य हनन केल्याचा आरोप झाला. म्हणजे महिला आयोगाच्या प्रमुखपदी असताना त्यांनी वारंवार वादग्रस्त विधानं केली आहेत. त्यामुळे आता लोक विचारतायत की ही व्यक्ती खरंच महिलांचं प्रतिनिधित्व करू शकते का?
डॉक्टर प्रकरणातील घडामोडीनंतर डॉक्टर पीडितेच्या कुटुंबाने थेट अजित पवारांकडे तक्रार केली आणि त्यावर अजित पवार म्हणाले, आम्ही चाकणकर यांच्या विधानांना सहमत नाहीये, पण त्यांनी असं का केलं हे त्यांच्याकडून स्पष्ट करणार आहोत. यावरून स्पष्ट आहे की पवार नाराज आहेत, पण अजून निर्णय घेतलेला नाही. मात्र राजकीय वातावरण बघता असं दिसतंय की रुपाली चाकणकर यांच्या खुर्चीवर संकट तर आहेच, मात्र आता सगळ्यांच्या नजरा अजित पवारांकडे आहेत. ते चाकणकर यांना वाचवणार की पक्षाला वाचवण्यासाठी त्यांना दूर करणार? कारण हे फक्त एका व्यक्तीचं प्रकरण नाही, ही आहे महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीतील लढाई. त्यामुळे हे प्रकरण अजून संपलेलं नाहीये. येत्या काही दिवसात यावर मोठा राजकीय ट्विस्ट पाहायला मिळू शकतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मते रुपाली चाकणकर यांना पदावर ठेवणं बरोबर आहे का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.